नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं मी एक किलो आवळा घेतला आहे. आवळ्याला स्वच्छ असं धुवून घेतलं, नंतर त्याला एका कॉटनच्या कपड्यानं पुसून घेतलेलं आहे. शक्यतो आवळा निवडताना बिना डागवाला किंवा त्याच्यावरती कुठलेही असे डाग नसू नयेत असा निवडायचा. थोडासा असा कलर चेंज असतोच आवळ्याचा, एकदमच प्लेन हिरवा नसतोच आवळा. तर आता आपण इथं याला स्टीम करून घेणार आहोत. इडलीच्या प्लेटमध्ये सुद्धा तुम्ही याला स्टीम करून घेऊ शकता किंवा तुम्ही असं डायरेक्टली मी जसं स्टीम करत आहे, एक ढोकळ्याची प्लेट आहे माझ्याकडे जाळीची, त्याच्यामध्ये मी इथं सगळा एकदाच एक किलो आवळा टाकून घेतलेला आहे आणि त्याला स्टीम करून घेणार आहे. तर भांड्यामध्ये मी इथं दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान असं पाण्याला उकळी आली की मग आपण त्याच्यामध्ये ही आवळ्याची प्लेट ठेवून घ्यायची. पंधरा मिनिट याला स्टीम करून घ्यायचं आहे. फुल फ्लेमवरती स्टीम करायचं. जर तुमचे पंधरा मिनिटामध्ये आवळे स्टीम झाले नाही तर तुम्ही काय करायचं, चेक करायचं. त्याला अशा फोडी जर बाजूला व्हायला नाही लागल्या तर त्याला आणखी थोडा वेळ दोन चार मिनिट स्टीम करून घ्यायचं आहे. पण माझा इथं पंधरा मिनिटामध्ये बरोबर असे आवळे स्टीम झालेले आहेत. नंतर मी त्याला काढून थोडंसं थंड करून घेतलं आणि नंतर त्याच्या अशा फोडी फोडी काढून घ्यायच्या आहेत आणि बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं मी तुम्हाला दाखवते, एक असे एक दोन आवळे उकलून उकलून दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता किती इझिली छान अशा आपल्या ह्या फोडी तयार होतात. तर आवळा निवडताना काय करायचं, थोडासा मोठ्या साईजचा आवळा आणायचा बाजारामधून आणताना, कारण मग काय होतं, हे जेव्हा आपण आवळा कँडी वाळवतो तेव्हा त्याचा आकार जो आहे तो एकदम असा बारीक होतो. मग थोडासा मोठा असेल आवळा आकाराने तर तो एकदम असा बारीक बारीक छोटे छोटे पीस वाटत नाही, थोडेसे मोठे बरे वाटतात खाण्यास. असं टेस्टमध्ये काही फरक नाही येत, पण एक पाहण्यासाठी थोडंसं लुक वाईज छान वाटतं म्हणून. तर इथं मी सगळ्या आता आवळ्याच्या फोडी काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या बिया वेगळ्या केलेल्या आहेत. तर आता इथं याला काचेच्या भांड्यामध्ये काढलं आहे. जर असं काचेचं भांडं तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्टीलच्या भांड्यात काढू शकता, पण शक्यतो काचेच्या भांड्यामध्ये आवळ्याला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मीठ टाकून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी साखर टाकून घेतली आहे. तर आपण एक किलो आवळा घेतला होता, त्याच्यासाठी इथं तुम्ही एक किलो साखर वापरू शकता, पण मी इथं पाऊण किलो साखर वापरली आहे. पाऊण किलो साखर मला वाटतं इनफ होते, तर मी इथं पाऊण किलोच साखर टाकलेली आणि नंतर चेक केलेला वाळल्यानंतर तो छान असा गोड लागत होता. असं काही नाही की एकच किलो पाहिजे, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर याच्यामध्ये थोडीफार कमी जास्त करू शकता. पाऊण किलोपेक्षा जास्त टाकायची असेल तर टाकू शकता. तर आता या सगळं हलक्या हातानं मी इथं आवळ्यामध्ये साखर मिक्स करून घेतलेली आहे आणि मिक्स केल्यानंतर याला झाकण ठेवून असंच तीन दिवस आपल्याला ठेवायचं आहे. सावलीमध्येच ठेवायचं आहे, उन्हामध्ये वगैरे काही ठेवायचं नाही. आणि तीन दिवस आपल्याला प्रत्येक दिवशी एकदा तरी दिवसातून हलवून घ्यायचं आहे. म्हणजे मग काय होतं, त्याच्या खाली जी साखर असते खाली तळाशी बसलेली ती खालीवर केल्यानंतर ती थोडीशी पटकन मेल्ट होऊन जाते. तर तीन दिवसामध्ये छान असं ते सा आपला आवळा जो आहे तो पाण्यामध्ये मुरलेला आहे, साखरेच्या पाण्यामध्ये, आणि मस्त असा गोड झालेला आहे. तर आता आपण याला चाळणीमध्ये काढून घेऊया आणि जोपर्यंत त्याच्यामधलं पाणी निथळत आहे तोपर्यंत याला असंच ठेवूया चाळणीमध्ये. आणि पाणी निथळून झाल्यानंतर मग आपण त्याला एका ताटामध्ये सुकवत ठेवणार आहोत उन्हामध्ये. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते या रसाचं काय करायचं. खाली जो रस राहिलेला आहे त्याचं साखरेचं पाणी म्हणू शकता किंवा आवळ्याचा रस म्हणू शकता. याच्यापासून खूप छान असं आपण सरबत बनवू शकतो, खूप टेस्टी लागतो. याला स्टोअर करून तुम्ही काचेच्या भरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर इथं मी एका काचेच्या ग्लासामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे, पिण्याचं पाणी, थंड पाणी घेतलं आहे. त्याच्यामध्ये चमच्यानं एक दोन ते तीन चमचे मी हा रस टाकून घेत आहे. आणि थोडंसं मीठ टाकू शकता, काळं मीठ, पण मी टाकलं नाही कारण आपण अगोदरच मीठ वापरलेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही थोडंफार वापरू शकता. आणि अर्धा छोटा चमचा लिंबू टाकू शकता किंवा थोडंसं लिंबाचे दोन चार ड्रॉप असे टाकून घ्यायचे याच्यामध्ये. थोडेसे आईस क्यूब टाकून घ्यायचे आणि मस्त असं आपला हेल्दीसं ड्रिंक आपलं तयार होतं. खूप छान लागतं, नक्की असं ट्राय करून पहा. हा रस बिलकुल वायाला जाऊ द्यायचा नाही. याच्यामध्ये तुम्हाला जर गोडी कमी वाटली तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी साखर पावडरसुद्धा ॲड करू शकता. तर इथं मी आता आवळ्याला उन्हामध्ये वाळत घातलेला आहे. एका ताटामध्ये सुती कपडा टाकून घेतला आहे, एकदम बारीक असा पातळ असा घेतलेला आहे कपडा, त्याच्यामध्ये टाकला आहे. जरी कपडा नसेल तर डायरेक्ट तुम्ही ताटामध्ये याला सुकवत ठेवू शकता, पण मी असं वरतून याच्यावरती झाकण ठेवणार आहे म्हणून मी हा असा मोठा कपडा घेतला आहे. आणि सुक याला आपण एक दोन दिवस सुकवून घेतलेला आहे. तर पाहू शकता मस्त असं उन्हामध्ये सुकलेलं आहे. तुम्ही दोन तीन दिवस याला सुकवून घेऊ शकता. तर पाहू शकता किती मस्त अशी आपला आवळा कँडी तयार झाली आहे. एकदम परफेक्ट अशी आपली ही आवळा कँडी तयार झाली आहे. तुमच्याकडे जर असं ऊन येत नसेल तर तुम्ही याला फॅनखालीसुद्धा सुकवू शकता, फक्त थोडेसे जास्तीचे दिवस लागतील याला सुकवण्यासाठी. आता याच्यामध्ये आपण इथं साखर पावडर टाकून घ्यायची आहे. तर इथं मी साखर मिक्सरमधून थोडीशी बारीक करून घेतली आहे आणि याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे साखर पावडर. सगळ्या फोडींना व्यवस्थित चोळून घ्यायची. जसं बाहेर आपण आवळा कँडी विकत घेतो त्याप्रमाणे आपण इथं आवळा कँडी तयार झालेली आहे आपली. त्याला वरतून साखर पावडर असते म्हणून मी इथं याला सुद्धा लावून घेतलेली आहे. तर याला आता आपण एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसते आपले ह्या आवळ्याची कँडी. आणि आवळा खाण्यासाठी किती हेल्दी आहे सगळ्यांना माहीत आहे. केसांसाठी आवळा छान असतो, ज्यांना पित्त होतं त्यांच्यासाठी स एकदम रामबाण उपाय आहे आवळ्याचा. आवळा तुम्ही उठल्या आमुषापोटी उठल्याबरोबर सकाळी खाऊ खाऊ शकता आवळा, त्याने पित्त गायब होतं, पित्त होतच नाही असं म्हणू शकता. किंवा केसांसाठी चांगला आहे, आपल्या त्वचेसाठी सुद्धा आवळा खाणं खूप चांगलं आहे. तर याला मी इथं एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि याला तुम्ही वर्षभर मस्त असं ह्या आवळा कंडीला एन्जॉय करू शकता. ही साखर पावडर याच्यामध्ये टाकायची गरज नाही आहे, जर वाटलंच तुम्हाला तर टाकू शकता, पण ॲक्च्युली गरज नाही आहे बिलकुल काहीच. याचे तुम्ही सरबत बनवू शकता, जेव्हा सरबत बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये साखर टाकू शकता पावडर खालची. इथं मी एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवला आहे, उरलेला तर तो संपणारच आहे. माझ्या मुलांना खूप ही आवळा कँडी आवडते, नक्की ट्राय करून पहा. आणि जर कुठलाही तुम्हाला याच्यामध्ये प्रॉब्लेम आला करताना तर प्लीज मला कमेंट करून कळवा, मी तुम्हाला डिस्कस करेल तुमच्याशी किंवा कमेंटला रिप्लाय देईल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय.